गोळीबाराची चौकशी करा या मागणीसाठी वैभव नाईकवाडी आणि समर्थकांची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये वाळवामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून गोळीबार झाला. याचा योग्य तो तपास करून आरोपीला अटक व्हावी म्हणून वैभव नाईकवाडी यांच्या नेतृत्वाखाली हजारोंचा मोर्चा सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये वाळवामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून गोळीबार झाला होता. याचा योग्य तो तपास करून आरोपीला अटक व्हावी म्हणून वैभव नाईकवाडी यांच्या नेतृत्वाखाली हजारोंच्या संख्येने कलेक्टर ऑफिसवर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये राजू शेट्टीही सामील झाले होते.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निकालानंतर जो प्रकार घडला आणि काही कारण नसताना जे फायरिंग झालं त्या संदर्भामध्ये एक युवक जखमी झालेला आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे आणि ज्या वाळवा तालुक्यामध्ये क्रांतिसिंह नागनाथअण्णा नायकवडी, क्रांतिसिंह नाना पाटील अशासारख्या मोठ्या व्यक्ती झाल्या, इथं अशा प्रकारचं हीन कृत्य करणं आणि लोकशाहीमध्ये लोकांनी कौल दिलेला असताना तो कौल न मानता दहशत माजवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि असा अन्याय या वाळवा तालुक्यातील जनता सहन करणार नाही आणि अशा प्रवृत्तींना पाठीशी जर कोणी घालत असेल, सरकारी यंत्रणा पाठीशी घालत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही आणि गुन्हेगारांना कडक शासन झालं पाहिजे. ते जे वेपन वापरलं गेलं आहे ते खरोखरच अधिकृत आहे का, त्याला लायसन परवाना आहे त्याचा की नाही, आणि निवडणुकीच्या काळामध्ये अशा प्रकारचे खुलेआम शस्त्र कशी काय लोकांच्याकडे राहू शकतात या सगळ्याचा खुलासा झाला पाहिजे आणि संबंधितांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. या मागणीसाठी आजचा हा मोर्चा होता आणि या संदर्भामध्ये चोर सोडून संन्याशाला फाशी या न्यायानं खरं तर ज्यांनी गोळीबार केला ते राहिले नामाने राळा आणि ज्यांनी खरं तर शांतता प्रस्थापित केले ते वाळव्याचे सरपंच गौरव नायकवडे आणि त्यांच्या कुटुंबियांतील आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असणाऱ्या त्यांचा जे घटनास्थळी नव्हते त्यांना केवळ हेतुपुरस्सर त्यांची नावं तक्रारीमध्ये घालून त्यांना मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न होतो, हे सुद्धा चुकीचं आहे. यापूर्वी कदाचित हे घडलेलं असेल आणि पोलीस खात्यानं ते चालवून घेतलं असेल, परंतु आता आम्ही ते सहन करणार नाही.
आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर वाळव्यामध्ये हुतात्मा चळवळीचे कार्यकर्ते मोठ्या विजयानं किंवा मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले आणि त्यानंतर राष्ट्रवादीच्या पराभूत उमेदवाराच्या मिस्टरांचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा तोल सुटला. त्यांनी हुतात्मा चळवळीतील कार्यकर्ते दोन तीन होते, त्यांना वाळवा इस्लामपूर रोडवरती अडवलं, मारहाण केली, त्यांच्यावरती फायरिंग केलं, आणखी ते पळून गेले. आणखी केसेस मात्र उलटा हुतात्मा चळवळीच्या कार्यकर्त्यांच्यावरती, ज्यांचा या केसशी काही या कामाशी काही संबंध नव्हता, ज्यांनी कुठं मारामारी केली नाही, कुठं फायरिंग केलं नाही, त्यांच्यावरती उलटे केसेस दाखल केल्या. याबद्दल निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिसवरती आलेलो आहे. यासाठी निषेध मोर्चा काढलेला आहे आणि जे ह्यामधले खरे गुन्हेगार आहेत त्यांना शोधा, त्यांना कडक कारवाई करा आणि ज्यांच्यावरती खोट्या केसेस दाखल केलेल्या आहेत त्या ताबडतोबीनं मागं घ्याव्यात. ज्या खोट्या केसेस ज्यांनी दाखल करून घेतल्या त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावरही कारवाई केली पाहिजे. आणि या खोट्या केसेस दाखल करण्यामध्ये जे सूत्रधार आहेत त्यांच्यावरती सुद्धा कडक कारवाई केली पाहिजे. यासाठी हा मोर्चा मी घेऊन आलेलो आहे. आणखी आमच्या मोर्चाची आग्रहाची मागणी आहे की जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा खोट्या केसेस कुठेही होऊ नयेत आणि या पद्धतीच्या कारवाया करणारे मग अधिकारी असतील किंवा खोट्या केसेस दाखल करणारे फिर्यादी असतील यांच्यावर कडक शासन झालं पाहिजे आणि त्याचा निर्णय लागल्याशिवाय या ठिकाणाहून ही जनता हलणार नाही.